सकाळ सर्वांना. मी माझ्या आईची साडी नेसली आहे. सांगा कशी वाटते? आईची साडी आहे. माझी देवबापाची पूजा झाली आहे. हे बघा, ही सुद्धा पूजा झाली आहे करून, पूजा झाली करून माझी. आणि आई लक्ष्मी मातेची पण पूजा करून झाली आहे बघा. हा माझा मिठू आहे. मी आज महालक्ष्मीच्या मंदिरात जाणार आहे, वज्रेश्वरीला, म्हणून मी माझ्या आईची आज साडी नेसली आहे. कशी वाटते साडी सांगा मला लवकर लवकर. माझ्या साड्यांचा तर गलाट आहे पूर्ण. कपाट लावायचं आहे पूर्ण मला. आई माझी असली कपाट तरी लावलं असतं माझं. इथे कपडे कोंबून कोंबून ठेवते कपाटामध्ये. ही पण साडी धुवायला द्यायला पाहिजे. ही पण आईची साडी आहे. ही नेसणार होती, पण आईला बोलली, आई ह्या ब्लाऊजवरती एक साडी चांगली दे ग. लगेच आईने मला ही साडी दिली. बघा कशी वाटते. काही लोकांना तर मेलेल्या माणसांच्या वस्तूसुद्धा चालत नाही, त्याच्यामध्ये त्यांचा आत्मा भटकतो. म्हणून ह्या साडीचा ड्रेस शिवणार आहे आईच्या मी. ही आईची साडी आहे, तिचा ड्रेस शिवणार आहे. मंदिरात जायचं आहे ना, म्हणून साडी नेसली मी आज महालक्ष्मीच्या. थोडे निऱ्या कमी येतात, जाऊ दे. मिठू बघतोय मम्माचा, मम्मा साडी नेसले, मिठू बघतोय. मम्मा साडी नेसले ना म्हणून मिठू बघतोय. मम्माचा मिठू बघतोय मम्माकडे. मोबाईल पकडायला कोण नसतो बाबा आमच्याकडे. कुठे ठेवू मोबाईल मिठू? अजून खूप साड्या आहेत. ही पण एक साडी आहे. हा कलर कसा वाटेल? ब्लाऊज शिवायला पाहिजे सर्व. मी जाडी आहे ना, आई पातळ होती माझ्यापेक्षा.
ही बघा, ही एक साडी आहे. हिच्यावरती मरून कलरचं ब्लाऊज शिवायला पाहिजे. रोज नेसायला कंटाळा येतो ना साड्या. मी साडी नेसली की मला चालता येत नाही आणि मला सर्व डॉगींना खायला घालायचं असतं ना, म्हणून मी साडी नेसत नाही जास्त करून. ही पण छान आहे, हिचा पण ड्रेस होईल चांगला. आईची 101 साडी आहे. 12 12:30 वाजून गेले, जायचं आहे मला कामाला. जाऊन नंतर मी महालक्ष्मीला जाणार आहे. अरे बघ, ए आलंच काय? काय रे, आली मम्मी? ही का मम्मी आली? ही बघा मम्मी आली. मम्मी जाणार आहे आता महालक्ष्मीला. शुभ सकाळ सर्वांना. मम्मी आता महालक्ष्मीला जाणार आहे, मिठूची मम्मी. हा ना मिठू, मम्मी जाणार आहे देवबाप्पाला. चला बाय बाय टाटा. ही आईची फणी आहे, आईची फणीसुद्धा मी टाकून नाही दिले, ही पण आहे माझ्याकडे. हे बघा, मेलेल्या लोकांच्या वस्तू लोक वापरत नाही, त्यांची जागा, जमीन, पैसा, अडका, सोनं, नाणं सर्व चालतं. माझ्याकडे पण आईच्या कुडी आणि पट्टे आहेत कानातल्या. केसांना का आग लागली काय समजतच नाही. हे मिठू बाहेर येतोस, चल चल दे बाप्पा, झालं ना आता, चला. आता मला डॉगीनं जेवायला घालायला जायचं आहे अजून. आता मी डॉगीनं जेवायला घालत घालत नंतर मी हे बघा हे जेवण भरून ठेवलं. एवढं काम झालं सर्व घरातलं माझं. आता मी जाते कामाला. मशीन झाली, आता मम्मा जाते कामाला मिठूची. बस आता गप्प पण बोंबलू नकोस हा मिठू. टाटा टाटा मिठू, चल.
मिठू, मोबाईल घ्यायचा आहे मला, मोबाईल. आता पण आज पण पडला मोबाईल माझा. हे काय झालं ग तुला रडायला आता? व्हाईट टोन लावते पावडर मी. किती बाहेर ये, किती? काय आलं ग तुला? कशा रडते? हा, कशा रडते तू? मिठू, ये एक मिनिट, ये, ये बाहेर ये, ये ये. गरज आहे का खुर्चीखाली जायची? हा, माझ्या मिठू आलो रे, आता माझ्या मिठू आलो रे. आता मम्मा जाते कामाला ले. आता मिठूची मम्मा कामाला जाते रे. पपी दे तू मिठू, पपी दे, पपी दे. सरळ सरळ. बरं. सरळ सरळ, एकदा एकदा. पपी दे. म्याव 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 म्याव. पपी दे. म्याव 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 म्याव. हा, छान. अशी नाही, अशी नाही द्यायची. करून दे. अशी करून दे. हा मम्माचे मिठू आहे, हा मम्माचे मिठू आहे. मम्माने आईची साडी नेसली आहे. बाबू, आईची साडी नेसली बा, आईची साडी. सुडू, आईची साडी आहे, माझ्या आईची साडी आहे. होय ना? चावू नको रे, पपी दे.
ए बिटू, ए मम्माच्या मिठू. चला टाटा बाय बाय. मंदिरात जायचंय जमल्यास म्हणून साडी नेसली आज मी. हो ना? बघू दे, बघू दे. ऐक, टोपी मागते चवा नाही का? चवा नाही तुला? काय काय मिठू? चला तुम्ही जाते आता. ऐक, नाकातली कुठे काढतोस पागल्या? हा देव लावून काय ते ए तुझं कुठे गेला का डोक्याचं सर्व पुसलंच इकडे वाटतं. आदिवासीच्या अवलाद एवढं मस्त लावलेला. मम्मी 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 अरे बोला लवकर बोल. खोबरा फोड कर खोबरा. चल बाय बाय टाटा.